MAN CHOUFER NEWS, आवाज माणदेशाचा. माण तालुक्यातील म्हसवड येथील सामाजिक कार्यकर्ते आणि प्रहार जनशक्ती पक्षाचे जिल्हाध्यक्ष अरविंद पिसे यांनी म्हसवड शहरात सुरू केलेल्या मोफत अभ्यासिकेतील माण तालुक्यातील 10 यशस्वी विद्यार्थ्यांनी अथक परिश्रम आणि कष्टाच्या जोरावर वेगवेगळ्या पोलीस दलात नोकरी मिळवण्यात यश मिळवले आहे. यामध्ये कुमारी सुप्रिया कारंडे ही सोलापूर ग्रामीण पोलीस म्हणून भरती झाली आहे. सुरेश काळेल हा सातारा पोलीस म्हणून भरती झाला आहे. सागर देवकाते SRPF Mumbai पोलीसमध्ये भरती झाला आहे. धीरज कुमार वाघमारे हा सातारा पोलीस म्हणून भरती झाला. सागर खांडेकर हा सातारा पोलीस म्हणून भरती झाला आहे. दत्ता मासाळ हा मीरा भाईंदर पोलीस म्हणून भरती झाला आहे. अनिकेत लोखंडे हा सातारा पोलीस भरती झाला आहे. अक्षय नागर खोजे हा मुंबई पोलीस म्हणून भरती झाला आहे. संतोष जाधव हा रायगड पोलीस म्हणून भरती झाला आहे आणि प्रवीण कोळेकर हा SRPF Pune पोलीसमध्ये भरती झाला आहे. या सर्व यशस्वी विद्यार्थ्यांनी अथक परिश्रम आणि कष्टाच्या जोरावर वेगवेगळ्या पोलीस दलात नोकरी मिळवण्यात यश मिळवले. हे सर्वजण सामान्य आणि गरीब कुटुंबातील मुले मुली आहेत. गेल्या 7 वर्षांपेक्षा जास्त काळापासून म्हसवड येथे मध्यवर्ती ठिकाणी अभ्यासासाठी गरज असलेल्या सर्व सुविधा असलेल्या मोफत अभ्यासिकेत दिवसरात्र अभ्यास करून हे यश त्यांनी खेचून आणले आहे. आपल्यासाठी आणि त्यांच्या आई वडिलांसाठी अभिमानाची गोष्ट आहे. अरविंद पिसे यांनी गेल्या 7 वर्षांपूर्वी म्हसवडमध्ये लावलेले मोफत अभ्यासिकेचे रोपटे आता हळूहळू वटवृक्ष होताना दिसत आहे. याचा सार्थ अभिमान माणवासियांना वाटत आहे. इथून पुढेही स्पर्धा परीक्षेत अभ्यास करू इच्छित सर्वसामान्य आणि गरीब कुटुंबातील विद्यार्थ्यांनी या मोफत अभ्यासिकेला फायदा घ्यावा, यासाठी जी काय मदत लागेल ती करण्यासाठी मी नेहमीच तयार आहे, असे आवाहन ही प्रहार जनशक्ती पक्षाचे जिल्हाध्यक्ष अरविंद पिसे यांनी केले आहे. अरविंद पिसे यांनी या संकल्पनेतून माण तालुक्यातील गोरगरीब कुटुंबातील विद्यार्थ्यांचा विचार केला आहे आणि त्यात अनेक विद्यार्थ्यांनी त्याचे चीज करून दाखवले आहे. याचा अरविंद पिसे यांना सार्थ अभिमान आहे. अरविंद पिसे यांनी यशस्वी विद्यार्थ्यांचे अभिनंदन करून त्यांच्या भावी वाटचालीस माझ्या शुभेच्छा दिल्या आहेत. अरविंद यांनी गोरगरीब विद्यार्थ्यांना सांगितले आहे की तुम्ही शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. मी तुमच्या अडचणीत कायम तुमच्यासोबत आहे.
गेल्या 7 वर्षापूर्वी मी प्रथम राजकारणात आलो, एक इलेक्शन लढवलं आणि त्याच्यानंतर मी सामाजिक कार्याचं काम करायला सुरुवात पहिल्यापासूनच मी करत होतो, पण जरा थोडं प्रमाण वाढवलं. तर त्यावेळेस मी एक विचार केला की आपल्यात बेकारी फार आहे, दुष्काळी परिस्थिती आहे आपली, तर इथल्या लोकांना किंवा इथल्या मुलांना आपण काहीतरी असं केलं पाहिजे की ती त्यांच्याकडे परमनंट स्वरूपात राहील. मग त्यातून माझ्याकडे या अभ्यासिकाची कल्पना माझ्या डोक्यात आली की आपण एक अभ्यासिका उभारूया. आणि मग अभ्यासिक पहिल्यांदा मी काय लोकांशी बोललो तर लोक म्हटले की एवढ्या महत्त्वाच्या ठिकाणी किंवा चौकातली जागा तुम्ही अभ्यासिकाला न देऊ नका, कारण त्याला भाडं पण चांगलं होतं, त्यापेक्षा तुम्ही बाहेर कुठेतरी अभ्यासिका ओपन करा. पण मी त्याच्यावर विचार केला की जर आपण बाहेर अभ्यासिका ओपन केली तर गरिबाची मुलं किंवा बाहेर येणारी मुलं ते अभ्यासिकेत अभ्यास करायला कसा येणार?
मग त्यासाठी मी काय केलं, ही चौकातली जागा दिली जेणेकरून इथं सिक्युरिटी पूर्ण आहे, मुलं मुली सगळ्या इथं अभ्यासाला येऊ शकतात आणि रात्री उशिरा जरी गेलं तर कोणाला भीती नाही. अशा हिशोबाने ही मी अभ्यासिका चालू केली. तर पहिल्या वर्षी जवळजवळ गेल्या 6 वर्षाचं मी रेकॉर्ड बघितलं, ते जवळजवळ 125 मुलांना नोकरी लागली होती सरकारी, आणि प्रायव्हेटमध्ये बरीच मुलं काम करतात, त्याचा काय आम्ही हिशोब ठेवलेला नाही, पण गव्हर्नमेंटमध्ये एवढ्या लोकांना लागलं हे आम्हाला माहिती आहे. मग त्या हिशोबाने एवढे यश यायला लागल्यानंतर आम्ही विचार केला की मी विचार केला की चला आपण आता ह्या पद्धतीनेच कंटिन्यू करावं. तर आमच्याकडे पद्धत काय आहे की आम्ही मुलांच्या दर 15 दिवसाला मिटिंग घेतो आणि त्या मिटिंगमध्ये मुलं त्यांच्या अडचणी सांगतात, पुस्तकाची मागणी करतात. मग आम्ही ती सर्व पुस्तकं मागवतो. एक पुस्तक कमीत कमी 4 मुलांनी मागावं अशी आमची पहिली कंडिशन आहे. आणि मग ती पुस्तक घेऊन आम्ही मुलांना देतो. वर्षाला जवळपास मला 50,000ची पुस्तक मागवायला लागतात इथं. आणि इथं वायफायची व्यवस्था फ्री आहे, सगळ्या मुलांना वायफाय चालू असतं, लाईट बिल वगैरे सगळं आम्हीच भरतो, मुलांकडून 1 रुपया घेतला जात नाही आणि त्यांना पाहिजे ती पुस्तक दिली जातात. आणि मेन म्हणजे ही जी अभ्यासिका चालू आहे ह्याच्यावर माझी देखरेख असते कंटिन्यू, तर ते माझ्या मोबाईलवरती कनेक्ट असतं वायफाय. आता हे जर तुम्ही बघितलं तर ह्या प्रकारे माझ्या त्या ऑफिसमध्ये हे कनेक्शन असतं की जेणेकरून तिथं सध्या काय चाललंय ते मी स्वतः बघू शकतो की बाबा मुलं अभ्यास करतात. त्यामुळे मला इथं पर्सनली येऊन यायची गरज पडत नाही. 15-15 दिवसात शूटिंग माझ्याकडे राहिलेलं असतं. आता तुम्ही बघितलं तर अभ्यासिकेत मुलीचं प्रमाण पण भरपूर आहे. त्या मुली इथं येतात, संध्याकाळी 7-7 वाजेपर्यंत बसतात. जी मुलं दिवसा काम करतात ते रात्री परत इथं येतात, अभ्यास करतात, सकाळी 5-6 वाजता त्यांच्या प्रॅक्टिसला जातात किंवा त्यांचं ते काम करतात. जेणेकरून आपण हा विचार केला आहे की मुलं अभ्यासाला त्यांना पाहिजे तो वेळ इथं अवेलेबल पाहिजे आपल्याकडे. जर आपण टायमिंग ठेवलं तर पाहिजे त्यावेळेस मुलं येऊ शकत नाही. आणि आता आनंदाची गोष्ट आहे की म्हणजे आता जवळजवळ आमचे 12 मुलं आता सिलेक्ट झालेत पोलीस भरतीमध्ये आणि मिलिटरी भरतीला, आणि आता जवळजवळ आणखी 15 मुलं सिलेक्शन होतील, म्हणजे झालेले आहेत त्यांना, फक्त ऑर्डर्स आले नाहीत म्हणून आम्ही ते डिक्लेअर केलेलं नाही. अशा प्रकारे आपण ह्या भागातला विकास करायला हा एक चांगला भाग आहे की जे मुलं हुशार आहेत परंतु परिस्थिती अभावी पुण्यात जाऊ शकत नाहीत किंवा सातारा जाऊ शकत नाही, तर त्यांच्यासाठी हे आपण व्यासपीठ तयार केलेलं आहे की गरिबांची मुलं किंवा सर्वसामान्यांची मुलं किंवा जे आईवडील मुलांना बाहेर पाठवू शकत नाहीत अशी मुलं इथे येऊन त्यांचं करिअर घडवू शकतात, MPSC होऊ शकतात, UPSCचा अभ्यास करू शकतात, स्पर्धा परीक्षा देऊ शकतात, पोलीस भरती, म्हणजे ज्या काही नोकरीच्या भाग आहेत ते सगळे इथं कशा अवेलेबल होतील हे आम्ही विचार करून ह्या अभ्यासिका चालू केलेलं आहे. ह्या अभ्यासिकेत जर बघितलं कुठलीही सरकारी मदत ह्या अभ्यासिकेला घेतली जात नाही. कारण मला काय काय लोक म्हणले की तुम्ही गव्हर्नमेंटकडून ह्याला मदत घ्या, पण मला ते पटत नाही. कारण जर बॉडी तयार केली त्यात 50 जणांचे 50 विचार येतात आणि त्यातून जे मेन आपलं काम आहे मुलांना शिकवण्याचं ते राहतं बाजूला आणि राजकारण त्याच्यामध्ये येतं. त्यामुळे कुठल्याही गव्हर्नमेंटची 1 रुपयाही मदत कधी घेत नाही. जे काय अभ्यासिकाचा खर्च आहे तो माझ्या खिशातून मी करतो, कुणालाही त्याचं मागितलं जात नाही किंवा कोणाची मदतही घेत नाही आम्ही, कारण आम्हाला त्याची गरज नाही. कारण आपण आपल्या ह्या गावातले आहोत आणि ह्या तालुक्यातलं आपलं काम आहे, तर आपली तेवढी एक सामाजिक नीतिमत्ता सांभाळून आम्ही ते काम करतो आणि ही अभ्यासिका अशीच चालू राहणार आहे. आणि आता मुलांच्या कुठल्याही अडचणी राहिलेल्या नाहीत आणि मुलं वाढली तर ते पुढचे प्रोग्रेस माझ्या हिशोबाने मी ठेवलेले आहे.
MAN CHOUFER NEWS उपसंपादक धनंजय पानसांडे, म्हसवड. आपल्या जिल्ह्यातील तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.